दुबईत जायचं आणि आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन जो आहे तो तिथं साजरा करायचा आणि अशा लोकांना न्यायचं ज्यांनी शिक्षण क्षेत्रात काम करता करता समाजासाठी काहीतरी केलं असेल, समाजासाठी काही योगदान दिलं असेल. मग अशा अनेक लोकांना गोळा करत असताना त्यांनी ते प्राध्यापक हे नाव वाचल्यामुळं मला फोन केला, तुम्ही कीर्तनही करता आणि प्राध्यापकही आहात. हो म्हटलं. आणि तुमचं तुम्ही 2 मिनटं ऐकलंय म्हटले, मला बाकीच्या गोष्टी पाठवा. मला वाटलं कोल्हापूरची संस्था इथल्या इथं काहीतरी कार्यक्रम वगैरे देतील म्हणून मागवलं असेल. मी सगळा माझा बायोडाटा असेल किंवा फेसबुक लिंक वगैरे त्यांना दिली, त्यांना ते आवडलं. आणि 1.5 दिवसानंतर त्यांनी मला कॉल केला आणि सांगितलं की आमची अशी अशी एक योजना आहे, आम्ही काही मोजक्या लोकांनाच घेऊन जाणार आहोत शिक्षकी पेशामध्ये काम करणाऱ्या, आणि तुम्ही याल का? मी म्हटलं साहेब मी खरं सांगतो, माझं जरी नावापुढं प्राध्यापक मी लावत असलो तरी मी एका संस्थेमध्ये बिनपगारी असणारा, म्हणजे आम्हाला खरं तर CHBला जेवढं मानधन मिळतं तसा प्राध्यापक आहे, आणि मला तिकडे यायचा खर्च, बाकीचा खर्च हे मला आत्ताच सांगतो. म्हटलं की मला तो काही झेपणार नाही, इथल्या इथं काय असेल तर सांगा. ते म्हटले की 15 लोकांना पुरस्कार देणार आहोत आणि त्या 15 लोकांचा खर्च हा आमच्या आविष्कार फाउंडेशनतर्फे आम्ही तो करणार आहे, आणि त्यामुळे तुम्ही असं समजू नका की तुम्हाला आम्ही काहीतरी द्यायला लावू, नाहीतर हल्ली पुरस्कार म्हटलं की साहेब अंगावर काटा येतो. पहिल्यांदा ते सांगतात आमच्या संस्थेला आधी देणगी द्या आणि मग एखादा पुरस्कार तुम्हाला घ्या, मग हे विकत घ्यायचे पुरस्कार असा सगळा धंदा असताना आम्ही ते कधीच केलं नसल्यामुळं म्हटलं दुबईला म्हटल्यावर तर तो सगळा खर्च आमच्याकडून वसूल करणार, पण अशी कोणतीही त्यांनी वेगळ्या मार्गानं कुठलाही पुरस्कार न देता अगदी ते म्हणाले की 15 वर्षापूर्वी तुमच्याच गावातील या ठिकाणी नेते जे आहेत अरुण अण्णा लाड यांना आम्ही जीवनगौरव पुरस्कार दिलेला, अशी ती संस्था एक प्रतिष्ठित असणारी संस्था, त्यांनी सगळा खर्च आमचा उचललेला आणि सोबत 32 माणसं आणखी घेतलेली, म्हणजे आमचा खर्च त्यांच्यावरती थोडक्यामध्ये विभागला असावा आणि अशी माणसं घेऊन आम्ही जाणार होतो. मग माझा साहेब विशेष म्हणजे पासपोर्ट तयार होता, कारण काय असतं काय मनी ध्यानी नसताना सुद्धा आपण काही गोष्टी या आधी केलेल्या असतात. 2013 साली मी असेल, आमचे जयवंत नाना आवटे असतील, यांनी पासपोर्ट काढून घेतला. त्याचं कारण असं होतं की आम्हाला वाटायचं की विश्व मराठी साहित्य संमेलनामध्ये जायला आपल्याला मिळेल आणि त्यामुळं आपण पासपोर्ट काढून ठेवला पाहिजे. पण 13 पासून 23 पर्यंत कुठलीच संधी आली नाही, चुकून आमच्यावर एकही शिक्का पडला नाही. आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे 23लाच मला 2023ला 15 ऑगस्टलाच त्यांनी फोन केल्यामुळं म्हटलं साहेब माझा पासपोर्ट तयार आहे. मग ते म्हटले बरं झालं, बाकीच्यांची आम्हाला काढण्यापासून सुरुवात करायची आहे, त्यांना काढाय सांगण्यापासून. माझा पासपोर्ट तयार आहे, मी बिनधास्त राहिलो, पोस्ट केली, सगळ्या गावांनी सत्कार केले, आपण सुद्धा अर्थात सरांनी पण इथं आपल्या वाचनालयातर्फे माझा सत्कार केला. लांब एवढ्या लांब मुलगा, एक शेताच्या बांधावर काम करणाऱ्या आईवडिलांचा मुलगा बाहेर निघाला, ह्याचं सगळ्यांनीच भरभरून कौतुक केलं.
सगळं झालं, माझा पासपोर्ट होता, कागदपत्र होती. मग त्यांनी अर्थातच जरी संस्था असली तरी त्यांना बाहेर परदेशात प्रवासाचा कुठलाच अनुभव नसतो, म्हणून त्यांनी हेवन हॉलिडे नावाच्या एका कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं की एवढी एवढी 15 लोक आणि विथ 32 लोक असा एकूण प्रवास तुम्हाला घेऊन जायचा आहे आम्हाला, असं त्यांनी सांगितलेलं संस्थेने. मला जायला 18 ते 20 दिवस असताना फोन आला हेवन हॉलिडेमधून. वर्षा बुगडे मॅडम होत्या आणि म्हटल्या, गणेश खारगे तुम्हीच का? कारण रेकॉर्डला नाव गणेश खारगे. म्हटलं हो मीच आहे. मी त्यावेळी कॉलेजमध्ये बसलेलो आणि त्यावेळी मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला नाही जाता येणार म्हणून. मला धक्का बसला. म्हटलं का जाता येणार नाही दुबईला? ते म्हटले तुमच्या सगळ्यांचे पासपोर्ट नवीन आहेत, तुमचं जुनं आहे. हो म्हटलं. आणि माझे 2024ला माझा पासपोर्टची तारीख संपते मार्च 2024ला आणि आम्ही तर जाणार होतो 31 ऑक्टोंबरला. मग म्हटलं काय अडचण आहे, अजून संपायला माझा अवकाश आहे. म्हटलं आंतरराष्ट्रीय रूल असा सांगतो, पासपोर्टच्या 6 महिने संपण्याआधी तो रिन्यू करावा लागतो तरच आंतरराष्ट्रीय प्रवास करता येतो आणि तुमचा पासपोर्ट हा 5 महिन्यावर राहिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला काय आमच्याबरोबर येता येणार नाही. अरे बापरे, म्हटलं आता मॅडम मग ह्याला पर्याय काय? त्या म्हटलं आपण त्याला रिन्युअलला टाकू शकतो. पण म्हटलं मला पहिला पासपोर्ट महिन्यानं आलेला 2013ला. त्या म्हटलं आता तेवढा वेळ लागत नाही, आता तात्काळमध्ये जर आपण केलं तर लवकर येतो. मग म्हटले तुमचं टाकू का पासपोर्ट सेवा केंद्राला अपॉइंटमेंट टाका. म्हटलं एक 1800 रुपये दिले आणि त्यानंतर माझा पासपोर्ट रिन्यूला त्यांनी टाकला. टाकल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला पंढरपूर हे आलेलं आहे, जवळपास पंढरपूर पासपोर्ट सेवा केंद्र आलेलं आहे. मी म्हटलं म्हणजे जणू काय परमेश्वराला सांगायचं होतं की आधी देशाच्या विषय ओलांडण्याआधी माझ्या विषय आलं पाहिजे तरच तुला या ठिकाणी बाहेर जाता येईल. आणि नशीबच माझं की या ठिकाणी तिथली अपॉइंटमेंट मिळाली. सकाळी 10ची अपॉइंटमेंट होती, मी ती केली. माझं सगळे पासपोर्ट वगैरे पूर्ण बसेपर्यंत मला या ठिकाणी, कारण आपण एकतर सर्व दूर केलेलं असतं की आपण निघालोय आणि जर का चुकून काही तांत्रिक कारणानं जरी आपला प्रवास रद्द झाला तर ती बाकीच्या सर्वांची फसवणूक केल्यासारखं असतं. आणि त्यामुळं आणि आधीच कॉलेजमध्ये सगळीकडे उठलेलं जाणार आहे जाणार आहे, आणि कॉलेजमध्ये सहकारी प्राध्यापक काय असतात ते पार्लेकर सरांना माझ्यापेक्षा अधिक माहिती आहे. त्यामुळे हा निघाला दुबईला आणि जर का कॅन्सल झाला असतं तर मला पुन्हा तोंड दाखवायला सुद्धा जागा राहिली नसती. पण सुदैवानं आम्ही गेलो. या ठिकाणी पहिल्याच दिवशी सगळ्यांची जी भेट झाली ती मुंबई एअरपोर्टवरती. आणि सगळ्यात आम्हाला एवढ्या 32 + 15मध्ये सर्वात तरुण एक आम्हाला सहकारी आम्हाला मिळाले किंवा प्रवास आमचा ज्यांच्यामुळे सुखी झाला तो किसनराव कुराडे सर. वयाने एवढी मोठी व्यक्ती आहे, म्हणजे फार ज्येष्ठ माणूस आहे, वयानं मला वाटतं 75च्या पण पुढं असतील, एवढं वय आहे त्यांचं, परंतु मनानं एवढा तरुण. आणि ते आणि माई त्यांच्या इतक्या म्हणजे दोघं जे होती ती एवढी क्रांतीदेवी नाव त्यांच्या बायकोचं आणि किसनराव कुराडे सर, असे दोघं इतकी सुंदर पद्धतीनं, म्हणजे येताना मला इतकं आठवतंय, मी आपल्या गडहिंग्लजचे प्राचार्य आहेत, खूप चांगले, अनेक साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून त्यांनी सुंदर हे केलेलं आहे.
कुठले ते?
फार पुरोगामी विचाराचा खंदा कार्यकर्ता असणारा माणूस. आणि ते अगदी पासपोर्टच्या व्हेरिफिकेशन वेळी आणि सामानामध्ये काही तुमचं आहे का नाही हे चेक करण्यासाठी, तेव्हा ते म्हणाले माझं नाव कुराडे आहे, मी चालतोय का सांगा. म्हणजे एवढं तिथं वातावरण त्यांनी खेळीमेळीचं केलं. आणि पुन्हा आम्ही गेलो. पहिला दिवस होता, अर्थातच माझा काही मन तिथं लागेना, कारण सगळ्यांनी आपापली बायका पोरं, कारण दुबईला जायचं म्हणून. मी मात्र गरीब बिचारा, कारण त्यांनी सांगितलेलं तुम्हाला जर सोबत कोणाला घ्यायचं असेल तर एक्स्ट्राचे 70,000 रुपये भरावे लागतील. म्हटलं मला कुणालाही सोबत घ्यायचं नाही, माझी मी एकटा येतो, पुरस्कार घेतो आणि घरी परत येतो. त्यामुळं आम्ही गेलो. पहिल्याच दिवशी खूप समजून घेतलं सगळ्यांनी मला. माझ्या घरचं कुणीच नव्हतं, बाकीच्यांना पार्टनर म्हणून आपापल्या घरचे मिळालेले. मला मात्र माझ्यासारखाच जो एक सडा आलेला त्याच्यासोबत मला रूम शेअर करावी लागली. त्यांच्यासोबत पहिला दिवस तिथं डावक्रूज म्हणून पार्टी असते खूप छान, रात्रीची नाईट पार्टी. आम्ही तिथं गेलो, तिथं अजिबात शाकाहारी लोकांना खाण्यासारखं तिथं काहीच नव्हतं, सगळं जे होतं ते नॉनव्हेजवाल्यांसाठी. आम्हाला त्यांच्याकडचे नूडल्स जे काही खाऊसुद्धा वाटले नाहीत. आता म्हटलं बहुतेक 5 दिवस आपल्याला उपाशी राहावं लागतंय, परंतु तिथं चांगलं झालं. डावक्रूज पार्टीवरती पुन्हा जेवण खाणं झालं की वर पार्टी असते, छान नाच गाणे असतं, सगळं हे असतं. आणि त्यांच्या पद्धतीचा जो डान्स आहे, म्हणजे ते हबीबी म्हणून जे गाणं असतं त्यांचं आणि इतर गोष्टी, ते सुरू झालं. आणि मला आश्चर्य वाटलं की तिथं किती कमर्शियल लोक आहेत किंवा त्यांनी धंद्याचा विचार किती केला आहे. त्या डावक्रूज पार्टीवरती पुन्हा आमची मेजॉरिटी तिथल्या मॅनेजरनं पाहिली तर इथं मोस्टली महाराष्ट्रीयन लोक आहेत, म्हणून त्यांनी शांताबाई नावाचं गाणं लावलं आणि सगळे नाचायला लागले. म्हणजे त्यांचा तो बिझनेस व्ह्यू जो आहे की कसं मार्केटिंग केलं पाहिजे, लोक कशी आली पाहिजे तिथं, त्यांनी एवढा बारकाईनं विचार केला आहे. आणि तिथं मग ते गाणं लावलं, मग लोक खुश झाली. पुन्हा 2-3 बंगाली गाणी, का तर काही बंगाली लोक होती, पुन्हा मग पुन्हा महाराष्ट्रीयन लावणी वगैरे, इतकं म्हणजे खरं तर दुबईच्या ठिकाणी आपण आलोय का आपण अजूनसुद्धा कुंडलच्याच कुठल्या तर पार्टीत आहोत असं वाटावं, असं सगळं वातावरण. मग गेल्यानंतर पुन्हा घरात फोनाफोनी करून झोपलो, कारण आपल्याकडचा आणि तिकडचा काळ हा म्हणजे आम्ही इथं 9:30ला घरी कॉल करायचो आणि घरचे म्हणायचे आता तर झोपलोय आम्ही. मी म्हणायचो एवढ्या लवकर का झोपलेत, पण तो तिथं 2.25 तास का 1.75 तासाचं काहीतरी अंतर आहे. म्हणजे आपल्याकडे 9:30 वाजले असले तर तिथं आपल्या इकडं दुबईला तर आपल्याकडे त्याच्यापेक्षा जास्त का टाईम, म्हणजे 10:30 10:45ला बायकोला वाटायचं यांनी का फोन केलाय, आणि मला तर वाटायचं आत्ताशी 9:30 वाजलेत, टायमिंग जुळेपर्यंत जरा काळ गेला.
पुढे.
चांगलं हे झालं. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांनी या ठिकाणी दुबई मॉल फिरण्यासाठी नेलं.
खरं तर मॉल एवढा सुंदर आहे, जगामधला बिगेस्ट मॉल आहे, अनेक गोष्टी तिथं मिळतात, परंतु घेण्यासारखं काही नव्हतं. कारण मी साधा ब्रश घ्यायला गेलो तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी किती दिरम, 4 का 5 दिरम, आणि एक दिरमची किंमत म्हणजे 23 रुपये 50 पैसे. म्हणजे आत्ता एक ब्रश घ्यायचा म्हटलं तर जवळजवळ तो 125 रुपयाला पडला असता. म्हणलं काही गरज नाही, एवढे महाग आहे तिथं. म्हणजे फिरलो बरंच, घेतलं काहीच नाही. त्यानंतर आम्हाला फाउंटन शो होता. त्यानंतर आपल्या बुर्ज खलिफा नावाचा जगामधला जे सर्वोत्त मोठी इमारत आहे, 165 मजल्याची इमारत आहे जवळजवळ, ती त्यांनी तिथं बांधलेली आहे, ती पाहिली. त्याच्यावरती काही शोज लागतात, ती पाहिले. आतमध्ये गेलो, 123व्या मजल्यावरती आम्हाला तिकीट काढून या ठिकाणी नेलं त्यांनी, ते वरून सगळा नजारा दाखवला. अतिशय स्वर्ग आहे जणू असं वाटावं एवढं सुंदर. पुन्हा दुसऱ्या दिवशी डेझर्ट पार्टी, इतर गोष्टी, सगळ्या गोष्टी. म्हणजे आम्ही खरं तर मी कायम सांगतो सगळं चांगलं होतं, पण साहेब एकच मला वाटलं की त्यांना या ठिकाणी वाळवंटातून त्यांनी तिथं नंदनवन फुलवलेलं आहे, एवढं सुंदर. सगळं मॅनमेड आहे, काहीही तिथं निसर्गानं दिलेलं नाही, पाणीसुद्धा दिलं नाही, सगळं वाळवंट. पण असं असताना त्यांनी त्या ठिकाणी तेलाचा साठा मिळाल्यानंतर केवळ तेलावरचंच फक्त अर्थकारण न करता तिथल्या राजाला किती दूरदृष्टी आहे, त्यांनी विचार केला हे काहीतरी 70-80 वर्षानंतर संपेल, त्यानंतर पुन्हा आणि आपल्या उंटावरनं फिरायची वेळ येणार, त्यामुळं आपण याचा काहीतरी यूज चांगला करून इथं पर्यटन स्थळ करू, त्यामुळं लोक पर्यटनाच्या माध्यमातून पैसा देतील. आणि आज तिथली जी अर्थव्यवस्था आहे फक्त 20% तेलावर आणि 80% अर्थव्यवस्था ही पर्यटनावर चालते, जी कायम चालणार आहे, इथून पुढं ते कायम होणार.
पर्यटनावर.
पण सगळं मॅनमेड आहे, सगळं माणसांनी बनवलेलं आहे, तिथं निसर्गाचं कुठलंही साधन नाही. आणि त्यांनी वाळवंटात नंदनवन फुलवलं. आणि मी म्हणतो की आपल्याला निसर्गाने एवढं दिलंय आणि आपण या नंदनवनाचं वाळवंट करायला लागलोय. दुसरं यातून शिकण्यासारखं मला वाटतं दुसरं काही मला वाटलं नाही. एवढा सुंदर प्रवास या ठिकाणी आमचा झाला.
आता कुराडे सरांच्या बद्दल बोलला तुम्ही. महेंद्र किनीकर सरांच्या पुस्तकात माझे एक म्हणजे दिवाळी अंक त्यांचा क्रांती काहीतरी हे होता दिवाळी अंक, मग त्यांनी पहिल्या वर्षीच काढलं होतं. मग त्यात माझी व्हिसलिंग एंजल नावाची एक कथा लागली होती, व्हिसलिंग एंजल.
बर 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 बर.
मग मी एक फॅन्टसीमध्ये ती कथा लिहिली होती की सर्वसाधारण एक अमेरिकेतलं चित्रण घेतलं होतं. त्यानंतर ती कथा वाचल्यानंतर शिवाजीराव हे कुराडे सरांनी फोन केला की सर म्हणले तुम्ही कुठे प्राध्यापक आहात? तर म्हणलं मी नाही, मी लोणचं लोणचं वगैरे विकतो म्हणले.
जनतेचा प्राध्यापक आहे.
नाही म्हणले, पण तुम्ही संपूर्ण अमेरिकेतलं वर्णन हे केलं.
अरे वा.
तर म्हणले फॅन्टसी म्हणलं एक सुचलं तसं मी
लिहिलं.
हो, खूप सुंदर की आपण महेशरावांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज त्यांचे कुटुंबीय आणि मित्रपरिवार सगळा आला आहे. आपल्याला प्रत्येक महिन्याला आपण वाचनकट्टा चालवतो. आज वाचनकट्टा अधिक या निमित्तानं सगळेजण आले. पाऊस असल्यामुळं बाहेरचे लोक येणार नाहीत. एका पुस्तकावर प्रत्येक महिन्याला चर्चा असते. सर, तुम्ही अध्यात्माकडून आपण गेला, एक अध्यात्मातल्या माणसाला सुद्धा बाहेर देशात जायची खूप खूप संधी आहे.